पिल्लू काढ, शूज काढ.
तुम्ही गडबड गोंधळ करू नका.
बाळा तुला द्यायचं का? दे थोडा थोडा दे.
आणि दूध बनवलंय.
कशाचं?
तेवढा तर टेंट.
गरम आहे. आई माता मंदिरामध्ये आज महाप्रसाद आहे. 12 वाजेपर्यंत कीर्तन झालं, त्याच्यानंतर 12 ते 3 महाप्रसाद आहे. सांबर भात शिरा असा प्रसाद असतो तिथे. तर बरेच भक्त भाविक येतात प्रसादाचा लाभ घ्यायला. आणि 2:30ला अभंगचं स्कूल सुटणार आहे, तर येताना मी त्याला पण घेऊन येणार आहे. तर चला तुम्ही पण या प्रसाद घ्यायला. पिल्लू काढ, शूज काढ.
तुम्ही गडबड गोंधळ करू नका. शांततेत महाप्रसादाचा लाभ घ्या.
सोड. चल. सोसायटीतील बऱ्याच जणी आम्ही प्रसाद घेण्यासाठी आलो होतो आणि सुरुवातीला आम्ही मंदिरात आलो, मंदिरामध्ये दर्शन घेतलं. त्यानंतर मंदिराच्या साईडला बिनावत सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये महाप्रसादाची सोय करण्यात आलेली होती. तर महाप्रसादामध्ये होतं पहा सांबर भात शिरा आणि काल्याच्या कीर्तनाचा जो प्रसाद होता पांढरे चुरमुरे ते पण दिलेले होते पहा प्रसाद म्हणून. बाळा तुला द्यायचं का? दे थोडा थोडा दे. संध्याकाळी मार्केटमधून भाज्या घेऊन आले आणि सध्या ना शेवगा आता स्वस्त झालेला आहे, 20 रुपये पाव किलो झालेला आहे. सुरुवातीला ना 40 रुपये पाव किलो होता शेवगा. त्यासोबत काकडी, टोमॅटो आणि गाजर पण आणलेले आहेत. सध्या माझं थोडंसं वजन वाढलेलं आहे म्हणून मी ठरवलेलं आहे की संध्याकाळी मी फक्त सूप आणि हेच घेणार, सलाड घेणार आहे. तर सकाळी आणि दुपारी भरपूर पोट भरून खायचं, संध्याकाळी काही आपले इतकी हालचाल नसते, त्याच्यामुळे हलका आहारच घ्यायचा.
हाय फ्रेंड, मी आई मदत करतोय.
काय मदत करतोय?
टोमॅटो भरतोय.
हां, भाजी आणलेली भरतोय ना. आदर्श मला रोज रोज मदत करू लागतो, भाजी आणली की ठेवू लागतो सगळी ना, व्यवस्थित ठेवतो. आता एका टोमॅटो भरायचेत आणि एका पिशवीत काय भरायचे?
चटणी.
ततली भरायची ना.
हा.
तुला आवडते का काकडी? आवडती ना?
हा, टोमॅटो तर.
हां, टोमॅटो पण आवडतेत आणि हा शेवगा पण आवडतो त्याला खूप. शेवग्याची भाजी आहे ना,
आवडतो ती.
मिठाच्या शेंगा आवडतात शिजवून.
आणि आई आजीला तिथं पाहिजे ते.
हां, आजीला तिखट शेंग लागती आणि बाळाला मीठ टाकून आवडती, मिठाची उकडलेली शेंग.
हा. हा, मी तर. हा.
हा ना.
तर
खराब आहे काय? ठेव बाजूला, ठेवते, नको ठेवू त्याच्यात. किती बारीक लक्ष आहे आधीचं. भरा.
येतात चटणी आणि येतात टोमॅटो. पीटीएम चलो.
पेटीएम करू.
<laughs> पीटीएम चलो.
तर शेवग्याचं झाड हे मुळापासून वरती शेंड्यापर्यंत पौष्टिकच असतं. तर कधीही बाजारात ना शेवगा घेताना अशा मासाळू शेंगा घ्यायच्या. भाजी म्हणा, सूप म्हणा, तुम्ही कशासाठीही घेत असाल तर. तर हे पहा, आज मी सूप बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाचं. तर अशा मी मासाळू शेंगा घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे केलेले आहेत मी असे. या सर्व शेंगाचे पण तुकडे करून हे पहा, एका स्टीलच्या पातेल्यात खूप सारं पाणी टाकलेलं आहे मी, एक तांब्या पाणी आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून आता झाकण ठेवून आता शेंगा शिजवून घेणार आहे. तर शेंगाला शिजायला थोडासा वेळ लागतो. तर शेवग्याचे ना अगणित फायदे आहेत, मी तुम्हाला सांगते आता. शेवग्यामध्ये खूप सारं प्रोटीन, पोटॅशियम, आयर्न असतं आणि व्हिटॅमिन ए पण असतं, त्यामुळे आपल्या डोळ्यांचं आरोग्य पण खूप चांगलं राहतं. तर असा पौष्टिक शेवगा आहे. तर मी आता बाकीच्यांसाठी पण शेवग्याच्या शेंगाचीच भाजी बनवलेली आहे पहा. आणि हे पहा, आता शेवगा शिजून त्याच्यामधलं मी हे चमच्याने आतला गर बाजूला काढलेला आहे. मिक्सरमध्ये आता हे फिरवून घेणार आहे मी. आणि कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बटर टाकलेलं आहे थोडंसं, थोडीशी जिरे, थोडीशी मोहरी आणि लसूण टाकणार आहे पहा मी आता. लसूण टाकल्यानंतर छान फ्राय होऊ द्यायचा लसूण, म्हणजे टेस्ट सूपमध्ये इतकी भारी लागते ने त्याची लसणाची टेस्ट. आता हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेलं आहे पहा, जो आतला गर काढला होता तो. आणि जे पाणी घ्यायचं ते आपण शेंगा शिजवलेलंच पाणी घेतलेलं आहे पहा मी. आणि कॉर्नफ्लॉवर मिसळतात पहा प्रत्येक सूपमध्ये, पण मला अजिबात गरज पडली नाही, कारण ते इतकं हे होतं, थिक होतं ना ते आतला गर त्याचा, त्याच्यामुळे कॉर्नफ्लॉवरची गरज लागली नाही. तर शेवग्याची शेंगाची भाजी पण बनवलेली आहे बाकीच्यांसाठी. आणि आता मी चपात्या बनवणार आहे पहा. तर आपलं टेस्टी टेस्टी असं सूप बनवून तयार झालेलं आहे. आणि ही आजची संध्याकाळची माझी डिश आहे, सूप आणि काकडी.
आणि दूध बनवलंय.
कशाचं?
तेवढा तर टेंट.
शेवग्याच्या शेंगाचं.
ही त्यातली ही तूप आहे.
हे सूप आणि हे काय?
त्यातली त्यातली तुम्ही त्यातले जेवण ताई दादल ताई.
काकडी. जेवायला गाजर पण आहे ना?
हा.
हे सगळं तुझ्या आवडीचं आहे ना आज?
हा.
घे सूप, सूप आणि काकडी. कसं झालंय सांग मला लवकर. छान आहे ना? मस्त मस्त. बघ बरं अजून एकदा.
भरपूर प्रोटीन असतात शेवग्याच्या शेंगामध्ये, त्याच्यामुळे मी मुलांना देत असते. पहा हे शेवग्याचं सूप. प्रसाद घेऊन आलो घरी आणि आता अभंगचं स्कूल पण सुटलेलं होतं, मग सोबत त्याला पण येताना घेऊन आले. दोघांनाही प्रसाद खूप आवडतो, असा पंक्तीत बसून जेवायला आवडतं दोघांनाही, त्याच्यामुळे मी घेऊन गेले होते प्रसादाला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.
आता मी नाही बोलणार तुला.
धन्यवाद.